नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
दारू का पिऊन आला असे विचारल्याचा राग येऊन लाकडी डेंगायाने मारहाण करीत गरोदर पत्नीला जीवेठार मारल्याची घटना बोरी गुडांचा पाडा येथे घडली. याप्रकरणी पतीविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जेसीबी घेऊन जाण्याच्या कारणावरून एकाला मारहाण केल्याची घटना गौयाचा तोडरपाडा येथे घडली. याप्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील जिल्हा न्यायालयात न्याय आपल्या दारी या संकल्पनेंतर्गत फिरते लोकअदालत व कायदेविषयक शिबिर वाहनाचा शुभारंभ करण्यात आला. शेतात कामासाठी गेलेला तरुण मृतावस्थेत आढळून आल्याची घटना खेतिया येथे घडली आहे. या तरुणाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त होत असून याप्रकरणी खेतिया पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येते. म नागरिकांनी डोळ्यांची विशेष काळजी घ्यावी, तसेच समुपदेशनासोबतच शासकीय योजनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी यांनी केले. शहरातील सुभाष चौकातून अशोक गंगाराम घुगे यांच्या मालकीची वीस हजार रुपये किमतीची एम एच एकोणचाळीस क्यू सात हजार आठशे एक्याऐंशी ही दुचाकी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. चार जून रोजी दुपारी बारा वाजता हा प्रकार घडला. याप्रकरणी अशोक घुगे यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर शहरातील शास्त्रीनगर भागातून शोएब मेहमूद खाटीक यांच्या मालकीची एम एच एकोणचाळीस एल चार हजार चारशे चौऱ्याऐंशी ही वीस हजार रुपये किमतीची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. सात जून रोजी सकाळी सहा वाजता हा प्रकार समोर आला. याप्रकरणी शोएब खाटीक यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तहसील कार्यालयामार्फत नाळे गावातील वाळू डेपोमधील गाळ व गाळ मिश्रित वाळूच्या साठ्यासाठी खुल्या बोलीचा लिलाव तेरा जून रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय नंदुरबार येथे होणार आहे. लिलावात भाग घेण्यासाठी इच्छुक बोलीदारांनी विविध कागदपत्रांसह उपस्थिती देण्याचे तहसीलदार मिलिंद कुलथे यांना संपर्क करण्याचे कळविण्यात आले आहे. शासनाच्या नियमानुसार ही प्रक्रिया पार पडणार असल्याचे कळविण्यात आले आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.